नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे बटाटा वडे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सर्वात आधी मी ते बटाटे घेतले, तर बटाटे मी उकडून घेतलेले आहेत आधीच. तर बटाटे आपल्याला बारीक करून घ्यायचे मॅशरच्या साहाय्याने, हाताने केले तरी चालतील, पण आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचे. तर इथे इथे बटाटे बारीक करून झालेत. आता या पद्धतीने बारीक करायचे आपल्याला एकदम. त्यानंतर आता त्यानंतर गॅसवरती मी कढई तापवायला ठेवली, त्याच्यामध्ये तेल घालून घेतले. आता त्याच्यामध्ये आपण सर्वात आधी मोहरी घालून घ्यायची आहे. तर मोहरी छान फुलल्याच्या नंतर याच्यामध्ये जिरे घालायचे. तर याच्यामध्ये जिरे घालून घेणार आहोत. त्यानंतर लगेच याच्यामध्ये मी लसूण, अद्रक आणि हिरवी मिरचीची पेस्ट केली होती ती घालून घ्यायची आहे. तर आता हवा असल्यास तुम्ही याच्यामध्ये कांदा घालू शकता, तर मी नाही घालत जास्त काही. आता हे परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हिंग हिंग घालायचं आहे आपल्याला. याच्यात याच्यामध्ये परत हळद घालून घेऊया. आता जे बटाटे आपण बारीक केले होते ते याच्यामध्ये घालायचे. तर एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण वडे बनवतोय. याच्यामध्ये लगेच चवीप्रमाणे मीठ पण घालून घ्यायचे. आता हे परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर पण घालायची. आता इथे चटणी परतून झाली, तर एका प्लेटमध्ये आपल्याला थंड करून घ्यायची ही चटणी. तर एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ आणि थंड होऊन देणार आहोत. ही चटणी थंड होती तोपर्यंत आपण बेसन पीठ काढून घेणार आहोत. तर इथं मी बेसन पीठ घेतलं आहे. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचे, त्यानंतर थोडीशी हळद. आता हे पाणी टाकून आपण मिक्स करून घेऊया. तर जास्त पातळ नाही करायचं आहे आपल्याला, थोडंसं घट्टसर ठेवायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मिक्स करायचं आहे आपल्याला. असं बॅटर झालं पाहिजे. तर जेवढं तुम्ही मिक्स करताल ना तेवढे वडे छान फुगतात. त्याच्यामध्ये सोडा घालायची काही गरज नाही आहे. छान असं मिक्स करायचं पाच एक मिनटं, तर वडे छान फुगतात जास्त मिक्स केल्यानंतर.
आता दहा मिनटं आपण हे बॅटर भिजवून देऊ. बेसन पीठ भिजतंय तोपर्यंत मी गॅसवरती कढई ठेवली आहे. तर त्याच्यामध्ये तेल घालून घेतलं आहे. तर आपल्याला तेल तापून घ्यायचं आहे चांगलं. तर तेल तापतंय तोपर्यंत आपण याचे वडे बनवून घेणार आहोत. तर चटणीचे आपण याचे वडे बनवून घेणार आहोत. आता तुम्ही तुमच्या याच्यानुसार वडे बनवा. तर मी असे वडे बनवते इथं मीडियम साईजमध्ये. तर वडा बनवल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला असं करायचं आहे, वडा पूर्ण गोल नाही करायचा आहे, म्हणजे चटणी आतून पण छान तळते. तर कमी गॅसवरतीच आपल्याला वडे तळून घ्यायचे. हे पहा, ह्या पद्धतीने आपण वडे बनवायचे. तर सर्व वडे एक सोबतच बनवून घ्यायचे आपल्याला. तर या पद्धतीने आपल्याला वडे बनवायचे. या पद्धतीने मी सर्व वडे बनवून घेतलेत. त्यानंतर आता इथे आपलं तेल तापले, त्याच्यामध्ये आपण सर्वात आधी हिरव्या मिरच्या तळून घेऊ. तर हिरव्या मिरच्या मी आधी मधून कट केल्या होत्या, म्हणजे उडणार नाही. तर आपल्या मिरच्या तळून झाले, तर आता आपण वडे तळून घेऊया. तर बेसन पिठात आपल्याला वडे छान असे बुडवून घ्यायचेत. तर त्यानंतरच आपण तेलामध्ये सोडणार आहोत. तर कमी गॅसवरती आपण आता वडे तळून घेऊया. तर ह्याच पद्धतीने आपण वडे सगळे सोडून घ्यायचे याच्यामध्ये. तर इथे आपले वडे तळून झाले. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याच पद्धतीने सर्व वडे काढून घ्यायचे. तर फक्त कमी गॅसवरतीच आपल्याला वडे तळायचे, म्हणजे छान तळतात आतून पण. तर या पद्धतीने आपण आता सर्व वडे तळून घेऊ. तर इथे आपले बटाटे वडे बनवून तयार झाले. तर खूप छान लागतात. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.